Parbhani जिल्ह्यातील सर्वात जुना महाविद्यालय म्हणून ज्ञानोपासक महाविद्यालयाचं नाव येतो, कारण या महाविद्यालयाने अनेक विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम केलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी आज दिनांक 29 डिसेंबर रोजी विद्यार्थी व माजी प्राध्यापक यांचा एक स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रथम सत्र संपलेलं आहे आणि दुपारची सत्र सुरू झालेली. अनेक या ठिकाणी आलेले मान्यवर मंडळी असेल, माजी विद्यार्थी असेल, हे जेवणाचा आस्वाद घेत आहे. दरम्यान आपल्यासोबत काही विद्यार्थी आहे, काही प्राध्यापक आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
आजचं हे माजी विद्यार्थ्यांचं स्नेहमिलन DSM कॉलेजने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि अशा प्रकारे हे कार्यक्रम घेतले जावेत. यामुळे जो काही जिव्हाळा आहे तो जिव्हाळा वाढतो, प्रेम स्नेह या ठिकाणी वाढतं आणि मला तर फार आनंद झाला या ठिकाणी इथे, कारण आमचे जे जुने मित्र आहेत, आमच्या बॅचचे मित्र आहेत, ते सगळे या ठिकाणी भेटलेले आहेत. आणि आमचे SRA न्यूजचे आलिम सर हे सुद्धा आमचे क्लासमेट आणि दिवसचे कंटसचे असे मित्र आहेत आणि खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. धन्यवाद.
माजी विद्यार्थिनी देखील आहे, ज्योती देशमुख या ठिकाणी.
सगळ्यांना जय जिजाऊ. आज ज्ञानोपासक महाविद्यालयात हा सोहळा संपन्न होत आहे. 25 वर्षानंतर मी कॉलेजला आलेले आहे. सगळ्यांना भेटून खूप खूप आनंद झालेला आहे. आणि कधी जीवनामध्ये जेव्हा आपल्याला आठवण येते जुन्या गोष्टीची, तर त्यामध्ये ज्ञानोपासकचा जो काळ आहे तो सुवर्ण काळ म्हणता येईल आयुष्यातला. इतका सुंदर काळ होता आणि आजही त्या काळाची आठवण इथे आल्यानंतर पुन्हा जिवंत झालेली आहे सगळ्या आठवणी. धन्यवाद.
या ठिकाणी देशमुख या एक नंबरच्या कलाकार होत्या आणि ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये अनेक व्यासपीठावर त्यांनी ज्ञानोपासक महाविद्यालयाचं नाव गाजवलेलं आहे. या ठिकाणी काही अजून मंडळी आहे या ठिकाणी, काय म्हणतील सर आपण?
ज्ञानोपासक महाविद्यालयाने हा जो स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, तब्बल 20 वर्षानंतर या महाविद्यालयामध्ये पुन्हा एक विद्यार्थी झाल्यासारखा अनुभव या ठिकाणी आलेला आहे. याच रंगमंचावर अनेक कला इथे सादर केलेल्या आहेत आणि याच महाविद्यालयाने खूप काही विद्यार्थी घडवलेले आहेत. खरंच आज या 20-25 वर्षाच्या बॅच पूर्वीच्या बॅचला भेटून आज खूप आनंद होत आहे आणि हा उत्साह, हा सोहळा जसं काही एखादा वारकरी पंढरीला जातो आणि विठ्ठलाचं दर्शन घेतो, तसं या महाविद्यालयामध्ये येऊन एक विठ्ठलाचं दर्शन घेतल्यासारखं सर्व गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन वाटलं. खूप खूप छान वाटतंय स्नेहमेळावा घेताना.
या ठिकाणी माजी प्राध्यापक देखील आहे, त्यांनी आताच मनोगत देखील व्यक्त केलेले आहे. तर आता त्यांना विचारू आपण, आज या कार्यक्रमासाठी आला सर, आपण वेळेत वेळ काढून आलेला आहे, काय वाटतं?
आमच्या माजी विद्यार्थ्यांनी तो आमचा जो सत्कार केला, आम्हाला मान सन्मान दिला, अतिशय आम्ही आनंदित झालो. त्यांचे शतशः ऋणी. प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असून त्यांनी वेळात वेळ काढून आमचा वेळ दिला, आम्हाला सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे शतशः आभारी आहोत.
काय म्हणतील सर?
आज जो कार्यक्रम आयोजित केला माजी विद्यार्थ्यांनी आणि आम्हाला देखील सन्मान केला, याबद्दल आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांचे आणि महाविद्यालयाचे देखील धन्यवाद व्यक्त करतो. एकदम व्यवस्थित, कारण गत वर्षी मी आलेलो नव्हतो, कारण गत वर्षी मी प्राचार्य आणि नॅक असल्यामुळे नॅकच्या कामामुळे येऊ शकलो नाही. या वर्षामध्ये फारच विनंती, फारच मुलाचे फोन आले म्हणून आज आलेलं आहे.
धन्यवाद सर. हो सर, ओळखतो आम्ही. सर, तुम्हाला कसं विसरणार आम्ही मान्य. या ठिकाणी अजून काही विद्यार्थी आहेत जे की फोटो सेशन सुरू आहे यांचं, तरी आपण यांच्याशी संवाद साधणार आहे. यांचं याबाबत काय म्हणणं आहे आजच्या या कार्यक्रमाच्या बद्दल? काय नाव सर तुमचं?
हा, माझं नाव रवी वाठोरे आहे आणि मी जिंतूरचा आहे आणि या DSM कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. तर आज रोजी ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्याचा स्नेहसंमेलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याबद्दल आम्हाला इथे यांनी निमंत्रित दिले, आमंत्रित केले होते. तर आमच्या समोर बघू शकता, आमचे आदरणीय गुरुवर्य शिंदे सर सुद्धा आहे आणि आम्ही आमचे जेवढे ग्रुप आहे ते स्पोर्ट्स रिलेटेड आहे, स्पोर्ट्स ग्रुप आहे आमचा. तर या महाविद्यालयाबद्दल माझं एकच म्हणणं आहे की जो कोणी या महाविद्यालयामध्ये शिकला तो आयुष्याच्या लढाईमध्ये 100% टिकला. #DSMCollegeJintur.
Okay. जो या महाविद्यालयामध्ये शिकला तो जीवन जगणं शिकला असं त्यांचं म्हणणं होतं. यावेळेस गणराज गायकवाड म्हणून आहे, त्यांनी या ठिकाणी खेळामध्ये नेत्रदीपक अशी कामगिरी केलेली आहे. त्यांचे काय मनोगत आहे?
माझं नाव प्राध्यापक गणराज गायकवाड. मी या विद्यालयाचा, महाविद्यालयाचा 2014चा बॅचमेट आहे आणि खरंच एक चांगल्या प्रकारे आमचे मार्गदर्शक प्राचार्य भोंबे सरांनी सर्वांना हितगुज करण्यासाठी हा विद्यार्थी मेळावा या ठिकाणी ठेवला. सर्वप्रथम मी प्राचार्य सरांचं आभार मानतो आणि आमचे गुरुवर्य प्राध्यापक नारायण शिंदे सर, जे की आम्हाला मैदानातून ज्या जडणघडणीतून आम्हाला घडवलेलं आहे, आम्हाला ज्या खेळाच्या माध्यमातून आम्ही आज उच्च स्तरावर नोकरी करत आहोत आणि राष्ट्रीय आणि विद्यापीठ स्तरावर सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रतिनिधित्व केलं आहे. तर खरंच मी सरांचं उपकार कधीच विसरू शकणार नाही की सरांनी आमच्यासाठी खूप अशा प्रकारे मेहनत घेतलेली आहे. त्याचबरोबर आमचे सिनियरचे प्राध्यापक डॉक्टर हुंबे सर यांनी पण आमच्या आयुष्यासाठी खूप मोलाचा वाटा त्यांनी आमच्यासाठी इथे तयार केलेला आहे. त्याबद्दल दोन्ही गुरुवारांचं मी माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
सर, आपण सध्या क्रीडा नाही, आपण सध्या क्रीडा शिक्षक म्हणून काम करत आहे. आज माजी विद्यार्थ्यांचा मेळावा बघून कसं वाटतंय आपल्याला?
अतिशय प्रसन्न वाटतंय की माझी विद्यार्थी या महाविद्यालयातून जे काही महाविद्यालय एक वेगळं नावलौकिक देऊन गेलेले आहेत, आपल्या आपल्या पदावरती, उच्च पदावरती कर्तव्य पार पाडत आहेत आणि या मातीशी आणि मैदानाशी त्यांचं नाळ जोडलेली आहे आणि ते त्याच पद्धतीने विद्यापीठ स्तरावरती आणि राष्ट्रीय स्तरावरती खेळाडू तयार करत आहेत. त्याबद्दल मला अतिशय मनस्वी आनंद होत आहे. या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्रीधर भोंबे सर आणि कायमस्वरूपी महाविद्यालय या खेळाडूंच्या पाठीशी उभं राहिले आणि आम्हालाही त्या पद्धतीने प्रेरणा देत आले, त्याबद्दल महाविद्यालयाचे मी खूप खूप आभार मानतो आणि या सर्व खेळाडूंना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी सध्या कार्यरत असलेले शारीरिक शिक्षणाचे शिंदे सर होते, तसेच काही इतर विद्यार्थी देखील आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे? काय नाव सर आपलं?
माझं नाव शेख शाहरुख आहे. मी क्रीडा मार्गदर्शक जिंतूर तालुक्याचा. आणि आज जर आम्हाला आनंद असा याच्यामुळे झाला आहे की जुने काळ आम्हाला आठवण आले, कारण की माजी विद्यार्थी मेळावा DSM college विद्यार्थ्यांचा आज घेतलेला आहे. विशेष म्हणजे त्यासाठी एक शेर आठवण आलं की ऐसा लगता हूँ कि फिर से फरिश्ता हो जाऊं, ऐसा लगता हूँ कि फिर से फरिश्ता हो जाऊं, हमारे टीचरों से कुछ इस तरह से निपटूं कि फिर से बच्चा हो जाऊं, हमारे टीचरों से कुछ इस तरह से निपटूं कि फिर से बच्चा हो जाऊं. मला सांगून खूप आनंद होतो की आल्या आल्या प्रथमतः माझे डोळे आणि माझी नजर जे जात आहे ते क्रीडा विभागावर. मी आल्या आल्या पहिली फोटो क्लिक केली, कारण की आमचं सगळं अर्ध आयुष्य या डिपार्टमेंट क्रीडा विभागामध्ये गेला आणि तिथं आमचं राहणं इथंच, आमचं पुस्तक इथंच, आमचं दप्तर इथंच, आमचं खेळणं इथंच, आमचं टिफिन इथंच. आणि याबद्दल ज्यांना आम्हाला वारंवार मार्गदर्शन केले असे आदरणीय प्राध्यापक शिंदे सर आणि आमचे प्राचार्य भोंबे सर, मी सर्व DSM कॉलेजचे शिक्षकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की हे खूप चांगला उपक्रम 2024 आता तुम्ही घेत आहे. आणि याबद्दल मी सर्व आमच्या क्रीडा विभागामध्ये जेवढे जेवढे कार्यरत मुलं लागलेले आहे, ज्या मोठ्या पदवीवर लागलेले, कोणी PSI झालं, कोणी SP झालं, अशा सर्वांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
मी मेळाव्यासाठी आलेले आहे, काय म्हणसाल?
आज सर्व जुने मित्र, जुने लेक्चरर जे माझ्यासोबत शिकवायला होते, शिकायला होते, ते सर्व भेटले. आज आनंद झाला. महाविद्यालयाने असेच भरपूर असेच कार्यक्रम प्रत्येक वर्षी घ्यायला पाहिजे. सर यांचे आभार मानतो. हो का?
प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी अशोक सोळंके ते देखील या ठिकाणी आलेले आहे स्नेह मेळाव्यासाठी, त्यांचं काय म्हणणं आहे?
अतिशय खूपच या ठिकाणी चांगलं वाटतं. जुनी सर्व मित्रमंडळी या ठिकाणी भेट झालेली आहे आणि विशेष करून आम्हाला ज्या गुरुजन वर्गाने घडविलेला आहे असे गुरुजन वर्ग या ठिकाणी भेटून परत एकदा आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि परत आमच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण झालेली आहे की आम्ही आमच्या फील्डवर चांगलं काम करावं. ज्याप्रमाणे आम्हाला ज्ञानोपासक कॉलेजमध्ये नॉलेज मिळालेलं आहे, ज्ञान मिळालेलं आहे, त्या नॉलेजचा उपयोग आमच्या जीवनामध्ये चांगलं करण्यासाठी या ठिकाणी परत एकदा आम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे. हा आशीर्वाद घेऊन आणि सर्व मित्रांचा सहभाग यामध्ये आम्हाला मिळणार आहे आणि या आशीर्वादामुळेच आम्ही पुढे खंबीरपणे जीवनामध्ये चांगलं काम करू, देश हिताचं काम करू आणि सामाजिक कार्य करू व अजून माझं जे शालेय विकासाचं काम आहे, आम्ही आमच्या शालेय गुणवत्ता वाढीचं काम करणार असं ठामपणे सांगतो आणि या कार्यक्रमाचा हा खूप मोठा उपयोग होत आहे.
या ठिकाणी मराठी विभागाचे प्राध्यापक घोडके सर आहे, ज्यांनी आम्हाला देखील शिक्षण दिलं आणि आज मी जे बोलतो या बोलण्याच्या पाठीमागे हे आवाज जे टाकण्याचे जे ताकद केलेली असे गुरुवर्य घोडके सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या जिंतूरच्या या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्ताने या महाविद्यालयात कार्यरत असलेल्या माजी कर्मचाऱ्यांना, प्राध्यापकांना देखील बोलावण्यात आलं. ही एक अत्यंत आनंदाची अशी बाब आहे. 1990-91 पासूनचे माजी विद्यार्थी या ठिकाणी भेटले. वेगवेगळ्या क्षेत्रात ते अगदी उत्तुंग शिखरावर पोहोचलेले पाहून आम्हालाही मनस्वी आनंद झाला. उत्तरोत्तर या सर्व विद्यार्थ्यांची प्रगती होवो, माझ्या महाविद्यालयाची प्रगती होवो आणि विद्यार्थ्यांनी समाज उपयोगी कार्य हाती घ्यावं अशी एक अपेक्षा एक गुरुजी या नात्याने मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
प्राध्यापक Kalyan Deshmukh, Sant Tukaram junior college Parbhani, DSM कॉलेजचा माजी विद्यार्थी. आज खरंच खूप मनस्वी आनंद होत आहे की महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय भोंबे सरांनी हा योग जुळवून आणला. त्यातले त्यात आमचे सर्वात लाडके देवाभाऊ, आमचे परभणीचे देवाभाऊ यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं नियोजन केलं आणि तितकीच सुंदर सोबत त्यांना बाकीच्या मित्रांनी सुद्धा दिली. पण इतकं सुंदर नियोजन या कार्यक्रमाचं झालंय, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. आणि इथून पुढे सुद्धा आलिम सेठ म्हणले त्याप्रमाणे पुढच्या वर्षी सुद्धा इतक्याच छान पद्धतीनं प्रतिसाद मिळावा ही अभिलाषा व्यक्त करतो आणि इथं माझं भावना व्यक्त करणं थांबवतो.
या ठिकाणी ज्ञानोपासक महाविद्यालय या ठिकाणी हिंदी या विषयाचे प्राध्यापक उत्तम जाधव सर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. आज स्नेह संमेलनासाठी ते विशेष करून आलेले आहे या ठिकाणी. सर, आज कार्यक्रमासाठी आपण आलेला आहात.
हो, मी संभाजीनगरहून आज जिंतूर शहरामध्ये आलो. कॉलेजच्या माजी विद्यार्थी आणि सेवानिवृत्त प्राध्यापकांचा जो मेळावा आहे तो अतिशय सुंदर घेण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यामुळं जुने विद्यार्थी आणि जुने सहकारी यांची सगळ्यांची भेट झाली आणि खूप आनंद वाटला.
सर बोलायचं.
आज आम्ही ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि जे आमचे सहकारी आहेत, रिटायर होऊन गेलेले सहकारी आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही स्नेहमिलन मेळावा घेतलेला आहे आणि याला फार चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि यामुळे <clears throat> आमच्या महाविद्यालयामध्ये जे येणारे विद्यार्थी आहेत तर त्यांना प्रेरणा मिळेल आणि ते समाजामध्ये जाऊन फार चांगलं काम करू शकेल, कारण हे जे माजी विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांचा आमच्या महाविद्यालयात सुद्धा फार मोठा फायदा होणार आहे. कारण हे वेगवेगळ्या ठिकाणी कोणी नोकरी करणारे असतील, कोणी उद्योग धंदे करणारे असतील, कोणाचे व्यवसाय असतील, तर या माजी विद्यार्थ्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये येऊन जे आजही शिकणारे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल. आणि हा जो सोहळा आहे हा पूर्ण करण्यासाठी सर्वांचे फार चांगले सहकार्य लाभले. धन्यवाद.
आणि या कार्यक्रमाचे आयोजन करते प्राचार्य श्रीधर भोंबे सर आहे, ज्यांनी उत्कृष्टरित्या या ठिकाणी सतत तिसऱ्या वर्षी हे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजन करून सर्व विद्यार्थी आणि माजी प्राध्यापकांना एक नवीन पर्वणी दिलेली आहे. ते आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं, भरपूर विद्यार्थी संख्येने उपस्थित झाले, याबद्दल आपल्याला काय?
हो, नॅकमध्ये असं सांगितलेलं आहे की माजी विद्यार्थ्यांचा मेळावा वर्षातून एकदा तरी घेतला पाहिजे. आपण त्याच्या पुढे जाऊन काय केलं की नॅकनं सांगितलं म्हणून नाही केलं, पण नॅकनं सांगितल्यामुळे सुद्धा झालेलं आहे की ती माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला आणि त्यावेळेस नॅकची आमची जी कमिटी आहे IQAC, आम्ही ज्यावेळेस एकत्र बसलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण नॅकच्या माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यासोबतच आपण आपले जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा वर्षातून एकदा बोलवलं पाहिजे आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. याच्यात माजी विद्यार्थी संघटना जी आहे त्या माजी विद्यार्थी संघटनेनं खूप ऍक्टिव्हपणे काम केलेलं आहे. मागच्या वर्षी तर होतेच, पण यावेळेस मी सांगू इच्छितो की यावेळेस जो काही हा तुम्हाला इथं तामझाम आणि झालेला खर्च दिसतो याचं सर्व नियोजन माजी विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलेलं की नावं कोणाला सांगू नका, आम्ही आमच्या पद्धतीने करतो आणि पुढच्या वर्षीचा सुद्धा स्पॉन्सर मिळालेला आहे आता, त्याच्यामुळे या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षीचा जो माजी विद्यार्थी मेळावा होणार आहे सेवानिवृत्तांचा आणि माजी विद्यार्थ्यांचा, तर तो याच्यापेक्षा मोठा होणार आहे. तर हे सर्व जे काही घडून आलेले आहेत, सोबत आमच्या कॉलेजचा स्टाफ आणि माजी विद्यार्थी यांच्या समन्वयामुळं आणि सहकार्यामुळे घडून आले.
आता जे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकले नाही, जे प्राचार्य जे प्राध्यापक येऊ शकले नाही, त्यांच्याशी काय आव्हान करू इच्छिता आपण?
त्यांना मी एवढंच सांगेल की बाबा वेळात वेळ काढून या. त्याच्यात आमच्याकडून सुद्धा थोडी चूक झालेली आहे की एक 15 दिवसापूर्वीच हे सगळं नियोजन झालेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या फीडबॅक आलेला आहे. त्यांनी सांगितलं किमान आम्हाला एक 2 महिने अगोदर तरी याची सूचना मिळाली पाहिजे, तर मग आपण त्या पद्धतीने नियोजन करू शकतो. तर पुढच्या वेळेस ही चूक सुधारण्यात येईल आणि पुढच्या वेळेस याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी असणार आहेत.
धन्यवाद सर.
श्रीधर भोंबे सर यांचं असं म्हणणं आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नॅकने तर आड टाकलेलीच आहे की माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन घेणं. मात्र या ठिकाणी जिंतूर ज्ञानोपासक महाविद्यालयाचा जो माजी विद्यार्थ्यां मित्रमंडळ आहे, त्यांनी या ठिकाणी स्वयंस्फूर्त सहभाग नोंदविला आणि स्वखर्चानं आणि ते पण एका अटीवर सांगण्यात आलेलं आहे की आमचं नाव न घेता या कार्यक्रमाचे आयोजन व्हायला पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी जे विद्यार्थी येऊ शकले नाही किंवा त्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला नाही, मात्र येणाऱ्या वर्षी यांचा देखील आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी व प्राध्यापकांपर्यंत पोहोचू आणि निश्चितच पुढच्या वर्षी जास्तीत जास्त या ठिकाणी विद्यार्थी संख्या आपल्याला दिसेल आणि या ठिकाणी दिसणारच. सोबतच या ठिकाणी जे माजी विद्यार्थी त्यांनी यापूर्वी जे मग क्रीडा क्षेत्र असेल, रंगमंच असेल किंवा इतर विविध क्षेत्रामध्ये जसं नाव गाजवलेले, तसेच पुढच्या वर्षी देखील आपण या ठिकाणी बघू शकतो की जसं आता पहिला सत्र झालेलं आहे आणि आता दुसऱ्या सत्रामध्ये माजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मंच तयार आहे आणि कार्यक्रमाला काही क्षणातच सुरुवात होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या वर्षी देखील याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी येऊ शकले नाही त्यांनी पुढच्या वर्षी निश्चितच या ठिकाणी ज्ञानोपासक महाविद्यालय येलदरी रोड परिसर, शेवडी परिसरात असलेल्या या महाविद्यालयात यावे आणि या स्नेहसंमेलनामधून मित्रमैत्रिणीची भेट घ्यावी, जेणेकरून आपल्या मनाला शांती भेटेल आणि आपण ज्या मित्रांची वाट बघतात ते मित्र भेटण्याचा एकमेव एकच दिवस आहे आणि तो म्हणजे स्नेहसंमेलन DSM Jintur. Jintur SAR news चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR news चॅनलसाठी मी शेख अली.